नमस्कार, आशाची रसोईमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला फोडणीची तुर तुरी मुगाची डाळ कशी बनवायची ते दाखवणार आहे आणि तेही एकदम सोप्या पद्धतीने आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये बघा काय काय साहित्य घेतले ते. सर्वात प्रथम इथे आपण एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. हे दहा ते बारा छोट्या लसूण पाकळ्या आहेत ते ठेचून घेतलं आहे. इथे थोडंसं तेल लागणार आहे आपल्याला. इथे दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, ह्या ऑप्शनल आहेत. थोडासा कढीपत्ता, जिरं मोहरी, हळद, मीठ आणि इथे तुरी मुगाची डाळ मी तीन शिट्ट्या काढून घेतल्या आहेत पाणी टाकून. आता इथे मी तेल तापत ठेवलेलं, आपण जास्त नाही चमच्याभर तेल घेतलं आहे, डाळीमध्ये जास्त तेल लागत नाही. आता ह्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकून घ्यायची. गरम तेलातच टाकायची म्हणजे ती चांगली फुलते. टाकून झालं की लगेचच लसूण टाकायची आहे ठेचलेल्या, त्यासोबतच कढीपत्ता, मिरची सगळं टाकून घ्यायचं आणि थोडं हलवायचं. कर जास्त करपू द्यायचं नाही, फोडणी करपली की वेगळी चव लागते. आता हे झालं ना की ह्याच्यामध्येच आपण टोमॅटो टाकून घेऊ, म्हणजे आता आपलं लसूण वगैरे जास्त करपणार नाही. आता हे टोमॅटो टाकल्याच्या नंतर जे मीठ आपण घेतलं होतं ते मीठ ह्याच्यामध्येच मी टाकून घेणार आहे. आणि हळद जराशी जराशी जी उरली आहे ना ती आपण ही डाळ जी शिजवलेली त्याच्यामध्ये मी टाकून घेते. आणि हे जरासं चमच्याने मिक्स करून घ्यायचं. चमच्याशी जिरे मोहरीसुद्धा ह्यात आली. हे थोडं मिक्स झालंय. तर हे टोमॅटो थोडं विरघळू द्यायचं आपल्याला, असंच आपण टाकणार नाही आहोत. तसं टोमॅटो डाळीमध्ये शिजतं नंतर, पण मी थोडंसं विरघळू देते म्हणजे चव चांगली येईल. आता मी डाळ ह्याच्यामध्ये टाकून घेते, कारण आपण टोमॅटो टाकलेलं आहे त्यात पाणी असतं, त्याच्यामुळे फोडणी ह्या डाळीला असं आवाज येईल अशी फोडणी बसत नाही. तर ह्याच्यामध्येच आपण हे घट्ट झाले डाळ, त्यात पाणी टाकून. आता हे बघा, हे कुकरमध्ये जे आजूबाजूला डाळ राहिलेली असते ना ती पाणी टाकून घ्यायची, म्हणजे सगळी निघून येते. आणि आपल्याला हवं असेल तेवढं पाणी डाळीमध्ये टाकायचं.
आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर जर तुम्हाला टाकायची असेल ना तर ती सुद्धा फोडणीला टाकता येते थोडीशी आणि नंतर शेवटी टाकायला ठेवायची. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती त्याच्यामुळे मी अशीच साधी बनवली डाळ. आता ह्याला उकळा काढून घ्यायचा फास्ट गॅसवर. हे बघा, मस्त छान अशी डाळ उकळले, जास्त वेळ नाही लागत आपण शिजवून घेतलेले असल्यामुळे. तर उकळा आला खळखळून की गॅस बंद करायचा आणि डाळ आपली काढून घ्यायची. तर अशा प्रकारे आपली ही साधी सोपी अशी घरगुती डाळ तयार आहे फोडणीची. तर ह्याच्यासाठी एकदम कमी साहित्य आपण वापरले, तर तुम्हीसुद्धा नक्की ही डाळ बनवून बघा आणि मस्त असा वरण भाताचा आस्वाद घ्या. जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी धन्यवाद.